नाही माजवा वरवाडी टप्पा मेलाच पाहिजे वरवाडी करे <laughs disappointment> اے بابا بابا اس سے سرکار کے نوانو ارے اجیت پور کے نوانو شامبر تک نوانو بیج پائے منترند پارٹی کے صدر

स्टेटस पासून त्याने माझं स्टेटस पाहिलं दोन दिवसापासून तो रात्री झोपेतून उठतो आणि आई आई बाबा आपले मरणार काय ग त्याने आत्मदानाचं निवेदन दिलेलं आहे जागून जागून माझं पोरग दोन दिवस परेशान झालेलं तरी सुद्धा या महाराष्ट्र शासनाला या ठिकाणी जाग आलेली नाहीये चौदा ऑक्टो चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शासनानं एक शासन आदेश काढला आणि त्या आदेशामध्ये स्पष्ट उल्लेख केला होता की महाराष्ट्रातील बावन्न हजार शिक्षक आहेत या बावन्न हजार शिक्षकाला एक जून दोन हजार चोवीस पासून वाढीव टप्पा दिला जाईल या पोहळ्या बाबड्या शिक्षकाला अपेक्षा होती की या हिवाळी अधिवेशनामध्ये या पैशाची तरतूद केली जाईल परंतु त्या ठिकाणी संबंधित खात्याला मंत्री नाही असं म्हणून आम्हाला डावलण्याचं काम या महाराष्ट्र सरकारनं या ठिकाणी केलं आणि आमच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम या महाराष्ट्र सरकारनं त्या ठिकाणी केलं आम्ही त्या ठिकाणी समजून घेतलं ठीक आहे आपल्या खात्याला मंत्री नाहीये आपली आज नाही येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये निश्चितपणे तरतूद त्या ठिकाणी होईल परंतु आता सुद्धा या महाराष्ट्राच्या अर्थमंत्र्यानं आमची तरतूद या ठिकाणी केली नाही ज्या ज्या वेळेस शिक्षक आमदार या तरतुदी बोलतात त्यावेळेस त्यांना तो धाप टाकण्याचं काम या ठिकाणी करत असतो की काय त्या शिक्षकाचाच प्रश्न तू हमेशा या ठिकाणी घेऊन येतोस तू अजिबात शिक्षकाचे प्रश्न या ठिकाणी मांडण्याचं काम तू करायचं नाही आहे आणि त्यामुळं अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सुद्धा आमची या ठिकाणी तरतूद शासनाने केलेली नाही आहे आणि त्याचा निषेध म्हणून महाराष्ट्रातील बावन्न हजार शिक्षक आज तागायत प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन या ठिकाणी करत आहेत याच्यात जर एखाद्याचं या ठिकाणी काही बरं वाईट झालं तर याची सर्वस्वी जबाबदारी या ठिकाणी महाराष्ट्र शासनाची आहे आणि त्या उद्देशानंच आज आम्ही सुद्धा या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मधन या ठिकाणी करणार आहोत आणि जर शासनानं आणखी दोन दिवस अधिवेशन आहे दोन दिवसात जर आमची तरतूद या ठिकाणी केली नाही तर निश्चितपणे महाराष्ट्रातील ज्या पद्धतीनं शेतकऱ्याच्या आत्महत्या होत आहेत त्याच पद्धतीनं महाराष्ट्रातील शिक्षकाच्या सुद्धा या ठिकाणी आत्महत्या झाल्याशिवाय राहणार नाही आहेत शिक्षकाचे शेकडो शे शिक्षक रस्त्यावरती मेल्याशिवाय राहणार नाहीत जो शिक्षक या ठिकाणी पिढी घडविण्याचं काम करतो त्या शिक्षकाला मारण्याचं काम या महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी चालू केलेलं आहे हे शेत शिक्षकाची आत्महत्या नाहीये शिक्षकाचा वध आहे शिक्षकाचा मर्डर आहे आणि मर्डर करण्याचं काम या ठिकाणी महाराष्ट्र शासन करत आहे या महाराष्ट्र शासनाचा मी या ठिकाणी जाहीर निश्चित करतो आजपर्यंत ह्या महारा मराठवाड्यामध्ये शिक्षकांनी आत्महत्या केल्या मराठवाडा शिक्षकाच्या आत्महत्याचा प्रश्न होता पण आजपासून शिक्षकाची सुद्धा आत्महत्या या मराठवाड्यामध्ये होणार आहे आज शासन लाडकी बहीण म्हणत आहे आमच्याकडे लाडक्या बहिणी आहेत आमच्या शिक्षिका आहेत म्हणून त्यांना पगार नाही पण आमच्या हक्काचा आम्ही मागतोय ते आम्हाला मिळत नाही गेली वीस वर्ष झालं आम्ही आझाद मैदान मुंबई येते आमच्या जागोजाग जिल्ह्यामध्ये आम्ही आंदोलन करतोय तरी शासनाचे डोळे उघडत नाही पण आज ह्या घडीला सांगतो इथून पुढे हा मराठवाडा आत्महत्येचा शिक्षकांची आत्महत्या म्हणून ओळखला जाईल याची सुरुवात आज या ठिकाणी झाली आहे शासनाला अजूनही दोन दिवस आहेत शासनाने याकडे लक्ष द्यावं आणि आमच्याकडे न्याय भावण्यानं बघावं आणि मी माफी मागून मीडियाची मागतो मीडियाला सुद्धा शिक्षक म्हणजे फुल पगाराचा वाटतो पण गेली वीस वर्ष झालं आम्ही बिनपगारी काम करतोय आमचा आज शिक्षक निवृत्त झाला विना वेतन काही दोन वर्षावर आलेत काही एक वर्षावर आलेत शिक्षक हा आमचा खुश नाही सरकारला गुरु देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तसमय श्री म्हटलं जातं भारतीय संस्कृती जगाच्या पाठीवरती महान संस्कृती आहे ब्रह्मा विष्णू महेशापेक्षा सुद्धा श्रेष्ठ समजणाऱ्या शिक्षकाचा आज महाराष्ट्रामध्ये शेकडो आत्महत्या झालेल्या आहेत आणि त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे बीडचे धनंजयजी नागरगोजे नुसतं प्रातिनिधिक स्वरूप आहे परंतु नागरगोजे सरांसारखे शेकडो विद्या आज शिक्षक आत्महत्येच्या वाट्यावरती चोकाचं पाऊल घेण्यासाठी आहेत दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला हा शासन निर्णय झाला तत्कालीन शिक्षण मंत्री दीपकजी केसर सरकार यांनी संवेदनशीलपणे निर्णय घेत आम्हा सर्व बावन्न हजार शिक्षक हे चाटका सारखी वाट पाहत होते की पावसाळ्या अधिवेशनामध्ये आमच्या हक्काच्या भाकरीची निधीची तरतूद होईल परंतु तिथं तोंडाला पानं पुसण्याचं खऱ्या अर्थाने काम केलेलं आहे आम्हाला आहे आज शिक्षकामध्ये असंतोष तर शिक्षकाचं काम हे रस्त्यावरची लढाई लढण्याचं नाहीये तर शाळा महाविद्यालयामध्ये पोरांना ज्ञान देण्याचं पवित्र काम करण्याचं काम आहे परंतु दुर्दैवाने पुरोगामी म्हणून विरोधावर मिळवणाऱ्या महाराष्ट्रामध्ये आज शिक्षकाला रस्त्यावरती यावं लागत असताना दिसून येते या धाराशिव जिल्ह्यामध्येच नाही तर महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये आज शिक्षकाचं आत्मदहन आंदोलन सुरू असलेलं दिसून येत आहे आणि आता आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आज शिवराया चौक पाचशे सहा शिक्षक इथे उपस्थित आहेत आणि आत्मदहना टोकाचं पाऊल उचलण्यासाठी तयार आहेत आमचे महाराष्ट्र